सातारा जिल्ह्यातल्या पश्चिम घाट परिसरामध्ये सध्या मुसळधार पावसाने सह्याद्रीच्या डोंगर कपारीमधून दुधाळ धबधबे ओसंडून व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये कोयनानगर येथील ओझर्डे धबधबा देखील प्रवाहित झाला आहे. आठशे फूट उंचीवरून कोसळणारा दुधाळ धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढत आहे. कोयनानगर परिसराचे पावसाळी सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढत आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.